महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना वंदन करतो. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान पत्करलेले आपल्या तालुक्याचे सुपुत्र शहीद हिराजी पाटील, शहीद भाई कोतवाल, त्यांचे सारे सहकारी आणि आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. तुमच्या माझ्या मनातला आपला हक्काचा आमदार, आपला नेता सुधाकर भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी इंदोळाताई आहेत, रवींद्र झांजे आहेत, आदिवासी संघटनेचे सगळे पदाधिकारी, मालू भाऊ आहे, जैतू भाऊ आहे, सगळे मंडळी आहे. आपल्या सर्वांना मला या ठिकाणी सांगायला एक आनंद वाटेल. मी येताना जे चित्र बघितलं सुधा भाऊ, साले निवडून आलेल्याच्या नशिबी पण हे चित्र नव्हतं. मी जे बघितलं, मी त्या 15 ऑगस्ट 1947 ला माझा जन्म नव्हता झाला, पण ज्यावेळी भारत देश स्वातंत्र्य झाला, कदाचित जे वातावरण आज बघायला मिळालं 15 ऑगस्ट 1947 ला पत्रकार बांधवांनो असंच वातावरण असेल की लोकांनी तो आनंद सोहळा साजरा केला. या ठिकाणी ही आदिवासी वाडी आज स्वातंत्र्य झाली असं म्हटलं तर वावगं ठरलं. मी सातत्याने बोलत असतो, आदिवासी समाजाबद्दलचा एक वेगळा अभ्यास, वेगळी आत्मीयता, वेगळी आपुलकी, वेगळं प्रेम सातत्याने मनामध्ये आहे. ते माझ्या दुसऱ्या पिढीचं आहे. माझ्या वडिलांचं आयुष्य पूर्ण आदिवासी समाजाच्या सेवेमध्ये गेलेलं आहे. आदिवासी शब्दाचाच अर्थ मुळामध्ये असा आहे, वासी म्हणजे राहणे, वास म्हणजे राहणे, आधी म्हणजे फार पूर्वीपासून, ह्या भूतलावर फार पूर्वीपासून ज्यांनी वास केला त्यांना आदिवासी म्हणून संबोधलं जातं. त्याच्यातले तुम्ही आहात. माझ्या मनातली दुसरी एक खंत आहे. छत्रपती शिवप्रभूंनी 18 आगर जाती 12 बळुते जार यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. आम्ही कल्याणकडून जाणारा हा जो काय रायगडाकडे जाणारा जो रस्ता आहे, या ठिकाणी मधल्या रस्त्यानं आमच्या पलीकडच्या भागामध्ये बाजीराव पेशवे नाव आहे. इतिहासाच्या खुणा आजही जिवंत आहेत. आणि मग त्याच्या पश्चिमेच्या ह्या सगळ्या सह्याद्रीच्या डोंगरपट्टीवर राहणारा आदिवासी बांधव यांनी देखील त्यावेळी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याची नोंद इतिहासकारांनी घेतली नसेल, परंतु माझ्यासारखा एक अभ्यास करणारा, थोडंसं जाणून घेणारा माणूस, मला त्याची माझ्या मनामध्ये खंत आहे. ज्यावेळी सैन्य त्या ठिकाणी मोगलांचं सैन्य निघत होतं, शिवप्रभूंच्यावर आक्रमण करायला ती मंडळी निघत होती, त्यावेळी घोड्यांची पायदळाने उडलेली धूळ त्याच्यावरून इथला आदिवासी बांधव अंदाज लावत होता. मग त्या डोंगरावरच्या पार अगदी तुमच्या त्या कासगाव पासूनच्या चिंचवाडी पासून ते पार अगदी त्या रायगडापर्यंत जेवढे आदिवासी बांधव आहेत ते एका सांकेतिक भाषेमध्ये महाराजांपर्यंत निरोप पोहोचवत होते की महाराज गनिम आलाय.
एवढं पवित्र काम केलेला हा आदिवासी समाज आणि तो वंचित राहिला होता. सुधाभाऊच्या बाबतीमध्ये यांच्या तोंडात ऐकलं म्हणून तेवढी स्तुती ऐकल्यावर मलाही समाधान मिळतं, पण हा खरंच देव माणूस आहे. मी मागे म्हणालो होतो की देव माणूस कुणाला म्हणायचा? अरे जो लोकांची सेवा करतो, जो लोकांना अडल्या नडलेला मदत करतो तोच देव माणूस ना. की देव माणूस असा म्हणायचा की बाबा लोकांच्या जमिनी विका, त्याच्यातले अर्धे मला आणा, अर्धे तुम्हाला ठेवा, आज जायची वेळ तर तुम्ही जा. ऐकता का नाही पेपरला, वाचता का नाही काय बातमी? अशी टोळी चालवणारे देव माणूस कसा म्हणताय? या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या बाबतीमध्ये सुधाभाऊ तुम्ही घेतलेला जो काही उपक्रम आहे, केवळ तो आज वाघिणीच्या वाडीपुरता का शिवळा बेडीपुरता मर्यादित नाही. स्टेशन ठाकूरपाडीपासून सुरू झालेला तुमचा हा जो काय विषय आहे, मी मधल्या पिरियडमध्ये जयतू भाऊंना विनंती करणार आहे की पावसाळ्यामध्ये एका महिलेला साप चावला आणि त्या महिलेचा मृत्यू झाला. सुधाभाऊ त्या वाडीमध्ये आपल्याला रस्ता न्यावा लागेल. हे काम तुमच्या वाट्याला आहे. कदाचित भगवंतांनी तुम्हाला त्याच्या हाती जन्माला घातला. ही कामं तर आमदार खासदारांची आहे. वन खात्याशी निगडीत असणारी कामं ही आमदारांनी खासदारांनी केली पाहिजेत. इथे खासदार पण आहे, आमदार पण आहे, मग ते कुचकामी आहेत आणि हे कुचकामी लोक निवडून कशी येतात हा माझ्यासारख्या मनाला पडलेला प्रश्न. या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न केव्हाच सुटायला पाहिजे होते, परंतु आज 77-78 वर्षे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील तरी सुटणार नसतील तर तुम्ही आम्ही कर्मदरिद्री आहोत. आम्ही बटन दाबताना व्यवस्थित दाबलं जातो. ठीक आहे, यावेळेला सुधाभाऊच्या बाबतीमध्ये आदिवासीच नव्हे तर संपूर्ण ग्रामीण भागातल्या लोकांनी सुधाभाऊंना प्रचंड मतदान त्या ठिकाणी. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की karjat खालापूर दोन्ही तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये सुधाकर भाऊंना एक नंबरची मतं पडलेली आहेत. त्यामुळे सुधाकर भाऊच आपले आमदार आहेत, आजही आहेत, उद्याही राहतील आणि नवीन जेव्हा काय होईल तेव्हाही सुधाभाऊ आमदार असतील. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडत असताना ही सेवा सुधाकर भाऊ करतायत. एखादा माणूस पडला असता तो घरी झोपला असता, कशासाठी वाघिणीच्या वाडीचा रस्ता करू, कशासाठी त्यांना त्या ठिकाणी आज सुधाभाऊचे पाण्याचे टँकर जायला लागले, पाण्याचा टँकर त्यांचा धावायला लागला. सुधाकर घारे ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तिथे तिथे मदतीला सुधाकर घारे जर आपल्यासाठी उभा राहत असेल. सुधाकर घारेंचं वय फार कमी आहे, त्यांना बांड आहे, तरुण आहे, चेहऱ्यावरची प्रसन्नता आहे. हरल्यावर माणसं अशी एवढी प्रसन्न दिसत नाही. मी कालच परवा त्याची चर्चा केली, बाबा तुम्ही काय खाता नेमकं सांगा, आम्हाला कधी नैराश्य आलं तर आमचा चेहरा पडतो, त्या चेहऱ्याला टवटवीत ठेवायला काहीतरी सांगा. ते म्हणाले काय नाही, समाधानाने जगायचं. हा समाधानाने जगणारा माणूस आहे, सेवेमध्ये आनंद घेणारा माणूस आहे. आदिवासींचे प्रश्न, दीनदलितांचे प्रश्न सोडवण्यामध्ये या माणसाला आनंद मिळतो आणि तो आनंद घेऊन हा माणूस एक नवी उमेद घेऊन, नवीन ऊर्जा घेऊन कामाला लागतो. हे तुमचं माझं भाग्य आहे आणि हे भाग्य केवळ तसं नाही, त्याच्यासाठी रक्तामध्ये ते असावं लागतं. सेवा ही रक्तामधला गुणधर्म आहे आणि तो रक्तामधला गुणधर्म सुधाभाऊंच्या रक्तामध्ये मी पण काय फार फार काळाच्या बरोबर आता आता आलेलो मी काय.
माझी त्यांची उशिरा ओळख झाली म्हणून नको त्याला आम्ही चला नको त्या गोष्टी झाल्या, ते जाऊ दे, आता झालं गेलं, गंगेला मिळालं. एक एक संधी आता आपल्याला आपण तर घेऊच घेऊ. आम्ही त्यावेळी सांगत होतो 100% होईल भाऊ आमदार, आणि भाऊ आमदार झालाय. ठीक आहे, काही ठिकाणी काही गोष्टी घडल्या त्या बोलता येत नाही, आपण सत्तेमध्ये आहोत, सरकारमध्ये आहोत म्हणून बोलता येत नाही, पण निवडणूक कसे जिंकलेत ना याचा देखील अभ्यास मी केलाय. बऱ्यापैकी मला अभ्यास आहे, बऱ्यापैकी नेते मंडळी गेले बसलो. मी आता पुढचा एक विषय या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो. या ठिकाणी डोंगरपट्टीवर राहणार जो आदिवासी बांधव आहे, कदाचित फार पूर्वी आपली उपजीविका चालवण्यासाठी जंगलातले वृक्षतोड करून या ठिकाणी भारे जायचे, अगदी ट्रेनमधून पण जायचे. पुढच्या काळामध्ये योगायोगाने आज राज्याचे वनमंत्री माझ्या अतिशय कौटुंबिक संबंध आहे. मी सुधाभाऊंचं पत्र त्यांना देतो. लवकरच्या कालखंडामध्ये नाईक साहेबांना या ठिकाणी आणू, या भागामध्ये वनातल्या अधिकाऱ्यांना बोलू आणि लोकांच्या सहभागातून वनांचं संवर्धन ही योजना या ठिकाणी आपण राबवू. शेकडो कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी रोजगार देखील मिळेल. या ठिकाणी जंगलची जेव्हा तोड होईल, ते जंगल जे आपण राखू त्या जंगलातला 50% हिस्सा तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या ग्रामस्थांना मिळणार आहे. ही योजना या भागामध्ये राबवू. या ठिकाणी रवींद्र झांजे बोलले ती गोष्ट खरी आहे. सुधाभाऊ या ठिकाणी मी जेव्हा येतो, पाणी असतं त्यावेळी लोकांची भाजीपाला असतो, शेतामध्ये टोमॅटो असतात, वेगवेगळ्या पद्धतीची भाजीपाला लावतात. पाणी असल्यावरही काबाड कष्ट करणारी मंडळी आहे, हे कष्टाच्या जीवावर जगणारे मंडळी आहेत. फार पूर्वीच्या कालखंडामध्ये वाईट दिवस काढले असतील, परंतु आज जी काही तरुण मंडळी नोकरी करत नसतील ते शेतामध्ये काय भाजीपाला पिकवत असतात. आपण वन खात्याच्या अधिकाऱ्यांना त्याच दिवशी सांगून या ठिकाणी नाला बेंडिंग करू, या ठिकाणी पाण्याचा जलसाठा उभा करू आणि या लोकांना भात शेतीचं जे काय शेतावरचं जे पीक आहे ते घेण्यासाठी आपण येऊ. सुधाकर घारे हे तुमच्या माझ्यासाठी परत सांगतो, हा माझ्यासाठी पण आमदार आहे, तुमच्यासाठी हे आमदार आहे, सर्वसामान्य माणसाच्या मनातला आमदार आहे. आणि म्हणून सुधाभाऊंचं तुम्ही केलेलं स्वागत हे माझ्या आयुष्यात एक मला कायमस्वरूपी आठवण राहील. मी असं चित्र नाही बघितलं माझ्या बाबांना. तुम्ही काय प्रेम करता या माणसावर, काय जादू केली या माणसाने मला माहित नाही, पण तुमचं जे प्रेम आहे हे प्रेम असंच राहू द्या, ते प्रेम आटवू देऊ नका. राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे स्थित्यंतर होत असतात. कधी कधी म्हणतो ना बहुरूपी, तुम्ही बघता ना बहुरूपी, एकदा तो बजरंगबली होतो तर दुसऱ्या दिवशी पोलीसचा ड्रेस घालून पोलीस होतो, कधीतरी तो जिभेमध्ये एक त्रिशूल लावतो आणि तो शंकराचं रूप धारण करतो. असे बहुरूपी राजकारणामध्ये बरेचसे आता निर्माण झाले. या बहुरूपींच्या पासून सावध राहून तुमचं माझी सेवा करणारा माणूस जर कोण असेल तर तो तुम्ही शोधला, त्याचं उत्तर सुधाकर भाऊ घारे तुम्हाला मिळेल. या सुधाभाऊच्या पाठीशी आपण सातत्याने उभे राहा, पक्षाच्या पाठीशी उभे राहा. येणाऱ्या उद्याच्या भविष्य काळातल्या ज्या ज्या निवडणुका असतील या साऱ्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण कामाला लागा. लवकरच त्या कालखंडामध्ये सुधाभाऊंचा विजय कोर्टामध्ये होणार आहे.
मी पण आशेवर जगणारा माणूस आहे. मी थोडासा संतांना मानणारा माणूस आहे. मी थोडासा काही लोकांना, वरिष्ठांना घाबरणारा माणूस आहे, गुरुजनांना घाबरणारा माणूस आहे. मी सिगरेट ओढतो, पण मला चौधरी गुरुजी समोर दिसले तर मी पॅन्टमध्ये असं खिशात हात घालतो. माझ्या पॅन्टचे खिशे असे 10-15 पॅन्ट जळलेले आहेत. नाही, गुरुजनांचा आधार. मी खरं बोलणारा माणूस आहे. मी खोटं मला बोलायला आवडत नाही. उद्याच्या कालखंडामध्ये कदाचित ती पंचवार्षिकची आपल्याला वाट बघावी लागणार नाही. सुधाकर घारे लवकरच आमदार होतील. अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी आशीर्वाद ठेवा. मला त्या ठिकाणी हात लागलाय, मला आता थांबावं लागेल. इशारा झाला की मी थांबत नाही. आणि सुधाकर भाऊंना देखील कुठेतरी जायचंय, मलाही जायचंय. तर त्यामुळे पुन्हा एकदा मनापासून तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि सगळे आदिवासी संघटना, मला सगळे चेहरे या ठिकाणी बघायला मिळाले, खूप आनंद आहे. ही अशीच एकजूट ठेवा, तुमच्या समाजातली एकजूट अशीच ठेवा आणि ती एकजूट सुधाभाऊंच्या पाठी ताकदीने, शक्तीने आणि भक्तीने ठेवा. निश्चित पद्धतीने जे जे आदिवासींचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम सुद्धा घारेच करू शकतात, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालाय. तुम्हा म्हणजे तो झाला असेल. स्टेशन ठाकूरवाडीला सुरू झालेला प्रवास, ज्या ज्या वाड्यांना रस्ता नाही त्या वाडीतला शेवटचा रस्ता करेपर्यंत सुधाभाऊ काम करतील आणि सुधाभाऊची ताकद आपण सारेजण बनवूया, अशा पद्धतीने विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी पत्रकार मंडळी आहेत, त्यांचे मनापासून आभार मानतो. चांगलं आहे ते लोकांना दाखवा, वाईट असेल तर थोडंसं दाबून ठेवा, अशी माझी तुम्हाला पत्रकार मंडळाला विनंती आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
सुधाभाऊ आगे बढ़ो.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.